मित्रांनो, हैदराबाद गॅझेट काय आहे हे आपण या थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. अलीकडेच मराठा समाजाला आरक्षण मिळालेले असून यामध्ये हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटचा मोठा वाटा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हैदराबाद गॅझेट काय आहे हे थोडक्यात पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की नंबर एकचा मुद्दा आहे, हा निजाम काळातील एक दस्तावेज आहे. त्या गावागावातील संपूर्ण माहिती जसे लोकसंख्या, गावातील जाती जमाती किती, त्याचप्रमाणे जनावरे, झाडे, संपूर्ण माहिती या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा आहे, Gazetteer of the Nizam Dominions हे त्याचे मूळ नाव आहे. म्हणजे Gazetteer of the Nizam Dominions हे त्याचे मूळ नाव असून आज त्याला हैदराबाद गॅझेट या नावाने ओळखतात. त्यानंतर समोरचा मुद्दा आहे, हैदराबाद गॅझेट हा एकोणीसशे अठरामध्ये निजाम सरकारने जारी केलेला एक अध्यादेश आहे. म्हणजे एकोणीसशे अठरामध्ये जे निजामशाहीचे सरकार होते त्यावेळेस एकोणीसशे अठरामध्ये हा हैदराबाद गॅझेट त्यांनी जाहीर केलेला होता निजाम सरकारने. मित्रांनो, यामध्ये समोरचा मुद्दा आहे की यात मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील म्हणजे मित्रांनो मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील या भागातील बहुसंख्य समाज हा मराठ मराठा समाज होता. परंतु त्यात त्यांचा सत्ता आणि नोकऱ्यांमध्ये सहभाग नगण्य होता. त्यामुळे निजामाने त्यांच्या राखीव जागा देण्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं या गॅझेटमध्ये त्यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा आहे, गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजले गेलेले आहे. म्हणजे या गॅझेटमध्ये मराठा कुणबी हे एकच समजले गेलेले आहे. यामध्ये आणि हिंदू मराठा म्हणून ओळख ओळखून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय घेतला गेला. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा हे हिंदू मराठा म्हणून या ठिकाणी संबोधलेले आहे. त्यानंतर या गॅझेटमध्ये शिक्षणात तसेच नोकरीतनी आरक्षण देण्याचा सुद्धा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणूनच या गॅझेटमध्ये हैदराबाद गॅझेट हे मान्य करण्याचं आंदोलनात त्यांनी सांगितलेले आहे की हैदराबाद गॅझेट या ठिकाणी मान्य करा. त्यानंतर समोरला मुद्दा आहे, एकोणीसशे अठराच्या गॅझेटनुसार हैदराबाद संस्थानातील सतरा जिल्ह्यांमध्ये सुमारे अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार लोकसंख्या होती. त्यापैकी सोळा लाख कुणबी आणि चार लाख मराठा अशी नोंद आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा आहे, गॅझेटमध्ये मराठा समाजाचा समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाची नोंद आहे. म्हणजे मरा हैदराबाद गॅझेटमध्ये शैक्षणिक संबंधी आणि सामाजिक मागासलेपणासुद्धा या ठिकाणी नोंद आहे असे यांनी सांगितलेले आहे या गॅझेटमध्ये. त्यानंतर समोरचा मुद्दा आहे, गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी यांची मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख केलेला आहे. म्हणजे जनरली मराठा हे फक्त मराठा नसून हे मराठा कुणबी आहेत असा या गॅजेटमध्ये उल्लेख केलेला आहे. म्हणूनच यांनी जरांगे नागरे पा पाटलांनी यांनी सांगितलेले आहे की मराठा गॅजेट आणि सातारा गॅजेट आम्हाला यांनी लागू करावे. त्यानंतर या ठिकाणी शेवटचा मुद्दा आहे, शेती करणारा मराठा कुणबी असाही उल्लेख यात केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी हैदराबाद गॅजेटमध्ये काही थोडक्यात मी या ठिकाणी मुद्दे सांगितलेले आहे. सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर बनवलेला आहे. त्यानंतर अजूनही काही अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.